म्हणे देव देव वैकुंठ नायक सुखदायक अवतरला.
आता इथं काय झालंय हो, वर्ण परमेश्वरानंच अवतार घेतला असं म्हणून ते सांगायला लागलेले आहेत. कुणाला? त्या राजाला, दशरथ राजाला. आणि दशरथ राजाला हे मोठा आनंद झालेला आहे की आपल्या पोटी देव जन्माला आलाय. पण नक्की वार्ता काय, नक्की कसं समजायचं, देव आहेत का कोण आहे का अजून काय, हे राजाला सुद्धा माहित नाही.
मारुणे रावण कुंभकर्ण देव सुरविले बंदी होण करुणी धर्म संस्थापन भक्तजन राक्षिला व्हा.
राजा काय वाटायला लागलेलं एका विचारानं की आपला मुलगा भाग्यवान होणार आहे. इथं राक्षस या पृथ्वी तलावर भरपूर माजलेला आहेत आणि हे माजलेले राक्षस मारून, दैत्य सारे मारून आपल्या भक्तगणाचं रक्षण करायला आपल्या विष्णू भक्ताचं.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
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 राघव राघव रघुपती राघव.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राघव रघुपती राघव.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.